या 6 महिन्यामध्ये मी जे 6 महिन्यामध्ये या ज्या वस्तू बनवते संपूर्ण, त्या 6 महिन्यामध्ये मला आतापर्यंत 2 लाखाचा प्रॉफिट झालाय. गाईच्या शेणापासून बनवलेल्या आपण भरपूर साऱ्या वस्तू बनवतो. त्याच्यात या गौराया येतात, असे प्लांटर्स बनवतो ज्याच्यात आपण पेन सुद्धा ठेवू शकतो. आणि इथे एक प्लांटर आहे जो आपल्या घरचाच आहे, तो पण आपण ठेवले. हे सर्व ज्या वस्तू आहेत ना, एकदम पर्यावरणपूरक आहे. पर्यावरणाला याच्यापासून काहीच धोका होणार नाही. आणि जरी या तुम्ही फेकून वगैरे दिल्या किंवा पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, प्रॉब्लेम काहीच नाही येणार. पण जर तुम्ही फेकून दिल्या तर याच्यात ना एक बेनिफिट असा आहे की याच्यात आपण सीड्स ऍड केले प्लांटचे, फ्लावरिंग प्लांटचे, म्हणजे कोणी पण फेकून जरी दिलं ना तरी त्याच्यातनं परत पाणी वगैरे त्याला लागलं, फुटलं, त्याच्यातनं परत झाड ग्रो होणार. म्हणजे आपण झिरो वेस्ट असा पूर्ण विचार करून आपण या सर्व वस्तू बनवल्या, ज्याने की पर्यावरणाला आपल्या काहीच धोका होणार नाही. आपण आज गाईच्या शेणापासून बनवलेल्या वस्तू बनतोय, तर त्यासाठीची जी सर्वात पहिली प्रोसेस आहे त्यामध्ये आपण गाईचं शेण या मिक्सरमध्ये गोळा करून याची पूर्ण अशी पावडर बनवून घेतली आणि ही पावडर आता आपण पूर्ण चाळून घेणार आहे. हे शेण जी आपण पावडर केली आता आपण ते चाळून घेतोय पूर्ण. याच्यात भरपूर सारे असे मोठे पीस पण राहतात हे बघा शेणाचे, त्याच्यामुळं एकदम नीट बारीक करून घ्यायचं त्यांना.
2 मिनिटं. हां.
आणि याच्यात आपण थोडीशी चिकटपणा येण्यासाठी थोडीशी आपण माती ऍड करतोय. चालतोस? अरे थांब बाळा, तू ऐक जरा. बस बस बस, हा बस, एवढीच, जास्त नाही. आता हे जे आपण पूर्ण मिक्सचर केलंय ज्याच्यात आपण शेण आणि माती टाकली, त्याच्यात आपण थोडंसं पाणी ऍड करून ते मळून घेणार आहे. ह्या ज्या वस्तू आपण बनवतो ना शेणाच्या, त्याच्यामधनं आपण चिंचुका पावडर टाकतो. म्हणजे ह्या पडल्या, पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही होणार. हे इथे आपण सॅम्पल पीस पण ठेवलेत भरपूर सारे. हे असं शेण पूर्ण मळून झाल्यानंतर आपण त्यांना असे छोटे छोटे आकार देऊन असे छोटे छोटे त्यांचे पार्ट बनवतो आणि पार्ट बनवून झाल्यानंतर ते संपूर्ण जॉईन करतो.
म्हणजे पहिल्या पावसाची माती जी असते ना भिजलेली, तसा वास येतो.
हा, तसा वास येतोय, कारण की ही जी माती आहे ना ती शेतातली माती काळीवाली, त्याच्यामुळे तिचा तसा वास येतो.
<chuckles> हं.
ती काळी माती जी असते ना तिचे आपण पूर्ण असे गोळे गोळे उचलून आणलेत आणि त्यांची पूर्ण एकदम ते मुरून जातात परफेक्ट.
हं.
त्याच्यात जे आपण टाकलंय ना इन्ग्रेडियंट एकदम मिक्स होऊन जातात त्याच्यात बरोबर.
हं.
आणि हे जरी चांगलं मळलं नाही ना तरी पण याच्या वस्तू बनत नाही.
हं.
एकदम असं नीट त्याला पूर्ण आपण असं पीठ कसं एकदम रगडून मळतो तसं बनव.
हं.
लागणार ना मला थोड्या वेळाने नक्की. हे जे आपण गोळे बनवले होते ते आपण आता 5 ते 10 मिनिटं जास्तीत जास्त उन्हात ठेवणार, ज्याच्याने की याच्यात आपण जे मिक्स केलंय ते परफेक्ट याच्यात मिक्स होण्यासाठी. आता आपण बनवायला घेऊया कसं बनवायचं ते. तर चला बनवूयात. आपण ना आज हत्ती बनवणार आहे, तर तो कसा बनवायचा मी दाखवते आता. आपला हत्ती रेडी झालाय. हा जो हत्ती बनवलाय आता आपण तो ड्राय करायला ठेवतो उन्हामध्ये. तो जेव्हा पूर्ण ड्राय होईल त्याच्यानंतर आपण त्याला पॉलिश वगैरे करून कलर करणार आहे. त्यानंतर ज्या वस्तू बनवलेल्या आहेत आपण त्या एकदम अशा रफ दिसतात, तर त्यांना आपल्याला पॉलिश करावे लागते.
ओके. नाही.
पॉलिश करताना असे सगळे पार्ट निघून जातात, हात पाय एकदम सगळे. हे बघा, परत अटॅच करावं लागतात ते.
आणि मग ते परत अटॅच कसे करता मग परत सारेने?
ते आपण ना एक नॅचरल ग्लू भेटतो, त्याने आपण ते पूर्ण अटॅच करून टाकतो.
हां. म्हणजे बेसिकली याच्यात कोणतंच केमिकल वापरलं जात नाही.
हा, केमिकलचा वापर आपण काहीच नाही केलेला. आणि याचे प्रत्येक पीस नंतर जॉईन करावं लागतं. आता हे जे आपण बनवलं होतं ना, बनवताना पूर्ण हे अटॅच होतं, पण ते घासल्यानंतर हे बघा सगळं सेपरेट झालंय.
हम्म. सगळे सेपरेट.
हे पूर्ण सगळं परत त्याच्यावरती अटॅच करावं लागणार, कारण की ते आधी आपण स्टिक केलेलं नसतं ना, नंतर स्टिक करतो आपण ते ड्राय झाल्यानंतर.
हम्म.
हे असं सर्व घासून झाल्यावर आपण त्याला पूर्ण असं व्हाईट करतो, व्हाईट कलरने, आणि व्हाईट केल्यानंतर त्याला आपली पेंटिंग केली जाते. झालं कलर करून झाला. ह्या अशा वस्तू बनवतो ना, जेव्हा ते ड्राय होतात पूर्ण, त्यांना असे चिरा पडतात सगळीकडनं. तर ह्या चिरा परत आपण जे आधीची माती बनवली होती शेणाची, तर त्यांनी पूर्ण हे कव्हर करून घ्यायला लागतात, आणि कव्हर केल्यानंतर मग आपण पॉलिश करतो त्यांना.
आता हे पेंट करून पूर्ण झालंय.
गाईच्या शेणापासून बनवलेल्या आपण भरपूर साऱ्या वस्तू बनवतो. त्याच्यात या गौराया येतात, म्हणजे यांच्या भरपूर साऱ्या ऑर्डर सुद्धा आम्ही घेतो की वेगवेगळ्या त्यांना चूल वगैरे असेल, जातं वगैरे असेल, तशा हव्या असतील तर त्या सुद्धा आम्ही घेतो. असे प्लांटर्स बनवतो ज्याच्यात आपण पेन सुद्धा ठेवू शकतो आणि इथे एक प्लांटर आहे जो आपल्या घरचाच आहे, तो पण आपण ठेवलेला आहे. नेम प्लेट्स वगैरे जर हव्या असतील ना तर त्याच्यात पण समजा कस्टमाइज काय हवं असेल ते सुद्धा बनवून देतो. आणि हे सर्व ज्या वस्तू आहेत ना एकदम पर्यावरणपूरक आहे, पर्यावरणाला याच्यापासून काहीच धोका होणार नाही. आणि जरी या तुम्ही फेकून वगैरे दिल्या किंवा पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, प्रॉब्लेम काहीच नाही येणार. पण जर तुम्ही फेकून दिल्या तर याच्यात ना एक बेनिफिट असा आहे की याच्यात आपण सीड्स ऍड केले प्लांटचे, फ्लावरिंग प्लांटचे, म्हणजे कोणी पण फेकून जरी दिलं ना तरी त्याच्यातनं परत पाणी वगैरे त्याला लागलं, फुटलं, त्याच्यातनं परत झाड ग्रो होणार. म्हणजे आपण झिरो वेस्ट असा पूर्ण विचार करून आपण या सर्व वस्तू बनवल्या ज्याने की पर्यावरणाला आपल्या काहीच धोका होणार नाही आणि एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत अशा वस्तू. आणि सर्व वस्तूंखाली ना आपण दाखवायला शेण हे ठेवलेलंच आहे की आपण पूर्ण वस्तू शेणापासूनच बनवलेल्या आहेत. तर अशा भरपूर साऱ्या वस्तू तुम्हाला पाहायच्या असतील किंवा घ्यायच्या असतील तर आमचं इन्स्टाला अकाउंट आहे, त्याचं नाव आहे माझं वृंदावन. आणि आम्ही गणपती सुद्धा बनवतो याच्यात भरपूर सारे. तुम्हाला जर असे गणपतीज वगैरे काही हवे असतील तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9022523370. या 6 महिन्यामध्ये मी जे 6 महिन्यामध्ये या ज्या वस्तू बनवते संपूर्ण, त्या 6 महिन्यामध्ये मला आतापर्यंत 2 लाखाचा प्रॉफिट झालाय. बट फक्त प्रॉफिट नाही कन्सिडर करू शकत आपण, कारण की सर्वांना वाटतं की सोपं आहे 2 लाख काय, आपण पण शेणाच्या वस्तू बनवून करू शकतो. पण प्रत्येक शेणाची जी आपण वस्तू बनवतो त्या प्रत्येक वस्तू मागे एवढी बारीक बारीक मेहनत आहे ना, जेव्हा सर्व ती मेहनत तुम्ही ट्राय कराल ना तेव्हा कळेल की ह्या प्रॉफिटची जी किंमत आहे ती 2 लाख नसून ती त्याच्यापेक्षा भरपूर जास्त आहे.
आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ना, ते अमेरिकेला सुद्धा गेलेले आहेत. आम्ही अमेरिकेचे सुद्धा कस्टमरनी नेले सुद्धा आणि ते हे सुद्धा बोलले की नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही येईल तेव्हा आम्हाला तुमचं शॉप वगैरे पाहिजे आणि आम्ही तुमच्यासाठी गिफ्ट वगैरे घेऊन येईल, एवढं सुद्धा बोलले. त्याच्यानंतर अयोध्येचे कस्टमर आहेत, मुंबईचे कस्टमर आहेत, बँगलोरचे कस्टमर आहेत. मोस्टली म्हणजे आपल्या एरिया सोडून जे बाहेरचे आहेत. आमचा जो पहिला कस्टमर होता तो दिल्लीचा होता. तर म्हणजे असे बाहेरचे भरपूर सारे कस्टमर आहेत आपले. म्हणजे लोकल एरियातले सुद्धा आपले कस्टमर आहेत. म्हणजे असं नाहीये की या एरियातले, आपण ज्या एरियात राहतो त्या एरियातले कस्टमर नाहीयेत. तर लोकल एरियातल्या कस्टमर आपल्याकडनं काय घेतात, तर गौराई जे असतात, वारकरी जे असतात, गौराईच्या सीझनमध्ये आपण I think 100 ते 200 गौराई आपण आपल्याच एरियात विकलेले आहेत. म्हणजे ते आपण जे गौराई बनवतो त्याचे रेट आपण एकदम नॉर्मल लावतो. त्यांना पूर्ण साडी वगैरे जरी घातलेली असली तरी नॉर्मल जे आपण बाहेर जी गौराई घेतो ती आणि आमचा रेट सेम असल्यामुळं आणि गणपतीच्या सीझनमध्ये, गौरीच्या सीझनमध्ये भरपूर साऱ्या लोकांनी आपल्याकडनं ते घेतलेले आहेत. या अशा भरपूर साऱ्या वस्तू जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर आमचा ऍड्रेस आहे मंचर, वडगाव फाटा, हॉटेल नटराज. हॉटेल नटराजमध्ये आम्ही या सर्व वस्तू डिस्प्लेला ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. आणि जर कस्टमाइज काय हवं असेल तर आमच्या इंस्टाग्राम ID आहे माझं वृंदावन, त्याच्यावर तुम्ही मला टेक्स्ट वगैरे करून तुम्हाला जी डिझाईन हवे नेमप्लेट्समध्ये किंवा रिटर्न गिफ्ट्समध्ये, गणेशामध्ये, जे पण तुम्हाला हवं असेल ते सर्व आम्ही तुम्हाला कस्टमाइज बनवून देऊ.